झाड बांधलं
होय,
बांधताच येत नाही ना एवढं लवचिक.
झाड मोडलं नाही एवढा माल लागून किती वाकलं ही.
हा
माल जास्त राहतो.
हां, हे बा इकडे दाखवा आता.
इकडून सोडेल नाही.
आता बा इकडे इकडे सोडेल नाही साहेब.
ही पाला असा धरा ना वाकडा.
हा हा, मग हा काय वाल्याडी.
इकडं इकडे सोडेल नाही मग.
हा, इकडे सोडेल नाही, फरक आहे ना.
थोडा थोडा माल आहे काही झाडाला.
किती वाकलंय झाड, तरी झाड मोडा नाही बाजू सर ना
हो ना, मग पाय बरं फरक.
वाकलंय पण मोडलं नाही एवढा बोजा असून.
वाकलंय पण. हो, ह्याच्यावर किती बोल लोड असेल हो?
40-50 किलोचा माल तरी.
50 किलो.
हे
कमालच आहे राव हे पपईची पण.
वाटतं का नाही फरक वाटतो?
मग मग झाडाचे
झाडाची प्रोग्रेस नाही.
वाढून झाडाने माल.
इकडे आता सोडेल नव्हतं.
इकडे सोडलेलं नाही का?
हां, तिथूनच ना ते वाकडं झालं तिथून.
हां हां, तिथनं अलीकडे सोडलेलं नाही का? इकडे आहे की माल, पण साईज नाही.
पा इकडे हे पाव पाव साहेब, साहेब
लोटन आणि ट्रॅक्टर कोण झाड.
झाड झाड पा ना इकडे. कमी झाड आहे पण लय बनले.
नाही, मग झाड जेवढं मोकळं असलं ना तेवढं झाडं बनता. ट्रॅक्टर लोटणार नाही झाडं, ट्रॅक्टर पण लोटणार नाही झाड, रोटा मारायला
हा
मग कसं काय करा मग त्याला?
म्हणलं
नाही ट्रॅक्टरनच मग JCB fixing का हे पहा ना.
काय म्हणताय सर?
ते झाड झाड आहे का, झाड आहे का काय हे खोडतं पा खाले खाले.
काय ही बघन तिकडं तुमचा असलाच कार्यक्रम. खोड केवढीच आहे,
झाड बिन झाड बिन सोडायला पाहिजे एवढं.
खोड केवढीच आहे आणि वर बघितलं तर माल केवढा आहे, किती माल असेल बरं हे अंदाजे आता बघितलं तर आपण.
तरी 30-40 किलो माल आहे तरी, 40-50 किलो जवळपास. आणि वरती सेटिंग बघा ना,
व्हायरस नाही त्याच्यावर अजून.
ती बॅटरी जरा साईडला दावा वगैरे सर.
व्हायरस नाही.
हां
पुरा चिकना माल आहे अजून. पाणी जर असतं ना उन्हाळा भर चालला असतं त्या माल.
हां हां, पण ते कसं आहे आपण
हो हो,
पाणी कमी आलं का आता?
नाही पाणी आहे, आपण उक्त देऊन टाकला तर उगाच काय खर्च करायचा.
एकदम चिकना माल. हा, देऊन टाकला मग काय मजा नाही त्याला. या बाय सेटिंग भरपूर आहे ना अजून, फळं किती तिच्यावर.
आपण माल देऊन टाकलाय मग त्याला रिकामा खर्च करून
हा, मग काय
ही आलेला गेला असेल की का सारखा
नाही नाही तो तो फुलका घेऊन जाय ना.
बरसाला दिल्ली कटिंग करतो असा आणतो ना, कच्चा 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 माल आणतो तो.
हा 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 हो. आणि तरी डायरेक्ट सेपरेट मोटर डायरेक्ट पपईले फक्त पट्टीने पाणी चालली तरी.
झालाय कसा?
होय साहेब, तुम्ही पपई क्षेत्रात किती वर्षापासून आहे?
हा बोला. पपई पहिल्यांदाच लावली.
बरं, कसं का असा ना तुम्हीच असा कोणाच्या ह्याच्यावर बाग बघितला का खरे सांगा?
हां
असं एवढा माल एवढा असा मोठा झालेला, एवढी साईज, एवढा कलर क्वालिटी एवढी.
नाही नाही आणि की शेवटच्या टायमाला शायनिंग राहत नाही.
हा हा हा,
आता मला बरेच जण म्हटले ना की ही जी चकाकी आहे ही नसते,
काय हे दिसतो लागा जोग की साहेब, एक नाही हे कुठलं बी झाड.
अहो कुठलं झाड तसंच आहे,
हा काय बारी विचार केल्यावर काय
चित्र असल्यासारखं दिसतंय बघा ना.
व्हायरस नाही,
हा कलर त्याचा जणू काय त्याला पेंटिंग केलंय,
शायनिंग एकदम जबरदस्त, व्हायरस नाहीच आहे ना.
शायनिंग बघा ना किती त्याची.
70 निघतो त्या झाडावर.
आणि 10-15 फळ निघून राहिले रे.
निघणं.
10 आणि 15 वर सेटिंग आहे ह्याला अजून. हा, मग मला काय म्हणायचंय, या वापरा बायोऑर्गॅनिकनी 34 प्रकारचे कंटेंट काढण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की तुम्ही वैयक्तिक दुकानदार आहेत, तुम्ही BSc agri आहेत, अभ्यासू आहेत, अनुभवी आहेत, तुमची स्वतःची नर्सरी आहे, रोपवाटिका आहे आणि शेती करताय तुम्ही वैयक्तिक आणि प्लॉटवरती जाऊन पाहणी पण करताय.
बरोबर.
म्हणजे हे सगळे अनुभव घेऊन तुमच्या ह्या अनुभवाला या वापरा बायोऑर्गॅनिकच्या 34 कंटेंटनी ओव्हरटेक केलं का क्रॉस केलं का केलं नाही?
ओव्हरटेक केलं.
कारण हे पाठीमागं बोलतोय, साक्षीदार दोन आहेत.
बरोबर बरोबर.
कारण साक्षीदाराशिवाय कोणाला सुटका बी नाही आणि कोणाला शिक्षा बी नाही.
सुटका नाही, शिक्षा नाही.
आतापर्यंत तुम्ही किती, तुमचं स्वतःचं दुकान आहे, आता मी तर बोलायची गरज नाही, तुम्ही किती कंपन्या अनुभवल्यात?
भरपूर, प्रत्येक कंपनीचा अनुभव घेतलेला भरपूर, पण असा रिझल्ट नाही मिळाला एवढा की जसा पाहिजे तसा.
आहे का नाही?
हां.
तुम्ही फक्त ॲड केलं नाही, ॲड लागायसारखा खेळ झाला का नाही तो?
हो.
जर ॲड केलं असतं तर 2.5 लाख वाचले असते.
2.5 लाख
ॲड केल्या नाही मुळं अडीच गेले.
गेले,
मग ॲड केलं तर अडीच वाढले आणि ॲड नाही केलं तर अडीच गेले.
कमी झाले.
लाख म्हणतोय मी, तुम्ही सांगताय, मी नाही सांगले माझ्या. मग अनुभव विकत घेण्यापासून मला कंपनीचं साधच एक शब्द आहे, तुमच्या आहे या पद्धतीत तुम्ही फक्त ॲड करा, म्हणजे तुमचं
बरोबर, उत्पन्न वाढेल. आणि
फक्त ॲड करायचंय. मला काय म्हणायचंय, पंक्तीत फक्त बसायचंय, वाटप सगळी मिळते आपल्याला. पुरी येणार आहे, बुंदी येणार आहे, भाजी येणार आहे, भात येणार आहे, वरण येणार आहे, पंक्तीत बसायचे. आता तुम्ही म्हणले मी पंक्तीतच बसू शकत नाही, कोणी चारायचं तुम्हाला?
तर नमस्कार, आपलं नाव, गाव, पत्ता जरा थोडक्यात सांगा बरं.
नमस्कार नमस्कार. माझं नाव विनोद रमेश चौधरी, राहणार कळमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तर आज तारीख किती आहे बरं?
4/12/2023.
तर आपली पपईची झाडं किती आहे?
ही आपली 1600 झाड आहे, Taiwan 780 red lady.
16. तर ह्या पपईसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहोत. तर ह्या पपईत म्हणजे आता काय प्रॉब्लेम आला सध्या?
प्रॉब्लेम असा आलेला आहे म्हणजे व्हायरसचा अटॅक होतोय, मालाची साईजनी वजननी पकडत आहे आणि माल फुगत नाही.
बर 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 माल फुगत नाही. तर आपलं जे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहे, आज तारीख किती आहे सर?
बर. 4/12/2023.
तर काय बदल होणार आहे ह्याच्यात बाबा? आजपासून आपण चालू केल्यानंतर काय बदल होतो, एक शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचा आहे, जेणेकरून आज व्हिडिओ जर घेतला आपण तर आपल्याला दावायला येतंय.
बर बर बर. बरोबर
तर आपल्याकडे पहिली अवस्थाच नसती तर आपण काय दावू शकत नाही ना.
बरोबर बरोबर.
तुम्हाला सर ही माहिती कुठून पोचली बरं?
मी ऑनलाईन बघितलं होतं फेसबुकला आणि त्याबद्दल नंतर सरांशी माझं बोलणं झालं, त्यांचा नंबर दिल्यानंतर चर्चा झाली.
बर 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 बर
तर मग एक महिन्यापूर्वी सर बोलले होते की मी तुमच्या प्लॉटला एक दिवस व्हिजिट देतो.
बर बर एक महिना झालं आणि आता शिका आल्यात सर.
हो, एक महिना झाला त्या गोष्टीला. आणि सर <laughs> आज आलेत.
आता एक महिना झाला तुम्ही फोन करताय तर वेळच नाही.
ते ट्राय. <laughs> हो, बरोबर बरोबर, काही अडचण नाही.
त्रास होऊ द्या किती बी होतोय आम्हाला बरं का.
त्यासाठी मी पण वेटिंगवर होतो ना आणि इतक्या वेळेस सुद्धा प्लॉटसाठी, कारण माझा प्लॉट मला टिकवायचा आहे.
हा, बरोबर आहे ना.
हा, आणि रात्रीच्या वेळेस कसं आहे म्हणजे हा प्लॉट आहे याचं कसं आहे म्हणजे का आतापर्यंत जो मी खर्च केलेला आहे तर मला माहिती की खर्चानंतर मला उत्पन्न किती मिळालं आणि इथून आपलं वापरा बाय ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट वापरायचे तर इथून मला लक्षात येईल की आपले प्रॉडक्ट वापरल्यानंतर उत्पन्न किती मिळालं आणि माझा खर्च केल्यानंतर मला किती उत्पन्न मिळालं, तो डिफरन्स मला लक्षात येईल.
बरोबर बरोबर, लक्षात ये. आता तीच करायची आपल्याला, तीच मार्गदर्शन आपण ह्याला घेणार आहे.
बरं.
काय बदल होतोय ती आता जसं तुम्ही सांगितलं काय झालं ते नंतर तुम्ही सांगायचं शेत म्हणजे आम्ही सांगितलं.
हा, बरोबर. कारण मला कसं माहितीये का, ॲव्हरेज पाहिजे आणि जो खर्च केला त्याचा बेनिफिट म्हणून उत्पन्न तेवढं निघायला पाहिजे अपेक्षित.
बरोबर आहे की, बरोबर आहे. चालतंय सर, आलेल्या दिवसाला बघू तुम्ही म्हणताय तसंच काय होतंय ते आपल्याला जाऊन देईन आपली.
हो हो, माझं टार्गेट कम्प्लीट झालं म्हणजे त्याच्यापेक्षा प्रॉडक्ट दुसरं नाही, कारण मी स्वतः माझं कृषी केंद्र आहे, मी त्याला काय वापरलं नाही ते मला माहिती.
होय होय होय, बरोबर आहे. आता ह्यात
असं कोणतंच प्रॉडक्ट सोडलेलं की असं त्याला यूज केलेलं नाही, सगळं करून केलेलं आहे पूर्ण पूर्ण.
नाही पूर्ण केलंय तुम्ही.
अशी प्रत्येक टेक्निक वापरलेली आहे, केमिकल, बायोलॉजिकल, टोटल.
आता फक्त
कारण 9 महिन्यात मी त्याला भरपूर खर्च पण केलेला आहे आणि इथून काय फरक पडतो ते आपल्याला बघायचं आहे
बघूया, बघू आता ही ऍडच करायचं आपल्याला वापरायचं.
आता. <laughs> बरोबर.
<laughs> बघू आता टेक्नॉलॉजी कशी काढली
ते काय हो, आपल्याला फक्त यूज करून बघायचं आहे साईज.
बनाना म्हणायचं एवढं वापरून.
हो,
आता. खरंच आता तुम्हाला बी लय अनुभव आहे आणि इतकाच अनुभव असला ना जर का असेल तर इतर शेतकऱ्यांना अजून सुख लागतंय जास्त.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्हाला अनुभव आला त्यात आपण जर ऍड केलं तर काय अनुभव होतो या, म्हणजे जसं वापरा बायो ऑर्गॅनिक ही कंपनीने कशी टेक्नॉलॉजी वापरली ते आता तुम्ही सांगणार आहे बुवा काय बदल झाला काय नाही ते.
हा, ते लक्षात. बरोबर.
आता आता जसं सांगितलं का ना तुम्ही मोकळ्या मनाने सगळ्यात उत्तम असं सांगितलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी.
तसंच. <laughs>
आणि माझं तर म्हणणं एक आहे, ज्या ज्या शेतकऱ्याला समजा
कारण कसं आहे, आज आपण वापरण्याच्या अगोदर लाईव्ह आले आणि वापरल्यानंतर पुन्हा लाईव्ह येणार आहे, तर तेव्हा इथं मला डिफरन्स कळाला पाहिजे की उत्पन्न किती निघालं.
लाईव्ह आलोय पुन्हा लाईव्ह येणार ह्याच ठिकाणी. बरोबर आहे, बरोबर.
आपण लोकेशनसाठी काय करू, <clears throat> इकडं तुमचं हे आहे, आपण लोकेशनला जर पाहायचं म्हणलं, हे समोर तुमचा पोल आहे,
एक मिनिट, आता रातचं अंधार पडल्यामुळे एवढं दिसत नाही तरी आपल्याला दिसतंय उजेडात काय.
ही तुमचा म्हणजे हे बोरवेलचा तुमचा खांब आहे, मोटर चालू बंद करायचा, बरोबर आहे ना.
बोरवेलचा काम.
ओके.
आणि हा तुमचा रोड आहे, आपण मुद्दाम का ही आता बॅटरी फिरवतोय, ही तुमचा रोड आहे इकडं डाव्या साईडला, इथं समोर तुम्ही उभा आहे, हे पिवळं झाड, हे सर उभा आहेत इथं, आमचे सजगणे सर आहेत, रामेश्वर गोगरे सर, आमचे मालक शेतीचे आणि त्यांचे वडील, बरोबर आहे ना, ओके. आणि ही असाच रोड आपला ह्या साईडला जातो, जेणेकरून आपला सगळ्या शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे, आता व्हिजिट रातची देतोय आपल्याला, रात्र झाली कळती, पण आपल्याकडं वेळेचे सगळ्यांनाच बंधन आहेत आणि सगळीकडंच माणूस दिवसा पोचन असं सांगू शकत नाही. पण आपल्याला ते रात्र जरी झाली तरी आपण शेतकरी रात्रीची दारी धरतो, रात्रीचीच बरीच निमी कामं रात्रीचीच असतात, तरी व्हिजिट काय रात्रीच दिली म्हणून काही फरक पडत नाही.
मानावं लागेल पण रात्री त्याला.
काय नाही, आम्हाला पण तुमच्यासारखी सवय झाली, आम्ही बी रात्रीची दारी धरले, सगळं झाले, पण तुमच्या दारात रात्रीचं आलं म्हणून काय फरक पडत नाही.
कसं आहे,
आम्हाला माहिती शेतकरी कधीच म्हणणार नाही की रात्र झाली.
राहू दे ती. ती पपई राहू दे.
नाही नाही नाही.
शेतकरी म्हणत नाही रात्र झाली, मग आम्ही का म्हणू रात्र झाली?
नाही ना पण
अहो त्याच्या
कारण कसं आहे माहितीये का, आज आपण नाही यूज केलं प्लॉट प्लॉट हातात जाईल.
हा बरोबर.
आणि समजा आज आपण म्हणजे पहिल्यांदा पपई लावली आणि ते जर का नाही सक्सेस झालं, पुन्हा आयुष्यात हिंमत करणार नाही लागवड करायची.
हा नाही करणार, कारण का इतका खर्च करून
कारण खर्च करून उत्पन्न जर का नाही आलं तर ती पुन्हा लागवड करायची डेअरिंग करणार नाही.
आता गोडी
डेअरिंग करणार, बरोबर आहे ना?
गोडी गोडी पण एवढी नाही.
नाही बरोबर आहे.
हा, गोडी पण.
तेव्हा आपल्याला टेस्ट पण पाहायची, कलर पण पाहायचा आणि साईज पाहायची, वजन.
चालतंय सर, चालतंय सर, आलेल्या दिवसाला पाहूया काय बदल होतोय ते. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, माझं नाव विनोद रमेश चौधरी, राहणार कळमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
आज तारीख काय बरं?
आज 10 फेब्रुवारी 2024.
24. आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्था काढली होती रात्रीचीच, आज बी योगायोग आला रात्रीच, बरोबर आहे का नाही?
हो, रात्रीचे. बरोबर बरोबर.
तर आपण लोकेशन घेतलं होतं गेल्या वेळेस बी, थोडंसं पाठीमागं फिरवा.
हो हो हो.
तुमच्या पलीकडे जर बघितलं तर पीटी आहे.
बोरवेलचं पेटी ती.
ही पीटी दिसते या, मोटर आपली बोरची असेल किंवा विहिरीची असेल, पण ती मोटर चालू करायची पीटी आणि आपण आज पण त्याच ठिकाणी, आणि तुम्हीच मला पीटी दावली की साहेब आपण पूर्वावस्था पीटी पशीच काढली होती, तर दुसरी अवस्था बी आपल्याला पीटी पशी.
हो बरोबर
आणि ही रोड ही असंच फक्त गेल्या वेळेस मला वाटतं गोगरे साहेब होते वाटतं, बरोबर आहे ना गोगरे साहेब?
बरोबर बरोबर.
हो बरोबर.
आता फक्त मी उभा राहिलो, त्यांच्याकडे कॅमेरा दिला, मी उभा राहिलो. मग मला काय म्हणायचं, आता आपण सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या दोघांचा परिचय, तुमचं नाव सांगा.
दिलीप काशीनाथ पाटील, राहणार कळमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
ओके, तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय दिनकर चौधरी, राहणार कळमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
ओके, आता हे मुद्दाम तुमची नावं का घेतली, तुम्ही पण रात्रीचे दोघं जण आज साक्षीदार आहेत. कसे साक्षीदार आहेत? रिझल्टचे आणि सरांच्या अनुभवाचे.
अनुभव.
म्हणजे सरांनी आपल्याला काय दावलं, आपण हा इथं व्हिडिओ चालू करायच्या अगोदर
2.5 लाखाला तेले तेले पुरला तो.
हा ना.
हा 10 रुपयाचा असता ना, तिची कमी कमी 8 ते 10 लाख झाले असते आता.
हं. आज आहे का?
8 ते 10 लाख रुपये.
किती झाड होता?
काय भाव चालू आहे?
हे 1500 झाड होतं, त्यातले 300-400 झाड डायरेक्ट खराब होऊन जायले मरेवामध्ये.
हं. जादा झाड.
हा 1000 1200.
12 झाड.
10 लाख.
आता भाव काय चालू आहे?
हेच 5, 6, 7.
वाढ निघाले मार्केट काय समजून.
मग आता वाढले ना, 7 रुपयाचे, 7 रुपयात झाले आता.
आता वाढली ना. 3 रुपये होता ना.
3-4 रुपयाचा सौदा दिला त्याले, 4 रुपयाच्या हिशोबानं.
हं. किती दिवस
2 महिन्यासाठी 2.5 लाख आले.
आपला बाग दाखवलाच नाही का नंतर दाखवशील?
नंतर.
कॅप्सूल जबर आहे.
हा
कॅप्सूल मारलं.
हा कॅप्सूल म्हणजे कॅप्सूल एकदम.
कोणतं आहे? तैवान 780.
Taiwan Taiwan.
कोणाला दिले?
मी म्हणण्याला काही किंमत नाही. इकडं साहेब काय म्हणत होते, वापरले का नाही वापरले?
हम्म.
वापरले म्हणत होते का नाही वापरले म्हणत होते?
वापरलं म्हणे, इकडे वापरलंच नाही ना.
इकडं वापरलं नाही, बरोबर आहे का?
हम्म.
म्हणजे मी ही विचारतोय का, इकडं नाही वापरलेलं हे आपल्याला लगेच समोरच आहे सगळं ही.
हो.
आमचा विषय मग एक दिवशी कृषी केंद्रावर झाला तेव्हा हे कॅन पाय म्हणलं, हे शहर बाबा वापरा हो यांच्याशी मग हे बी कॉन्टॅक्ट होऊन राहिले.
हां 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 होय का? <laughs> मला काय म्हणायचं बघा ना साहेब, इथं बी 4 4 3 3 पपई मोठे झाल्यात, पण वर सेटिंग नाही, काय नाही, साईज नाही, कलर क्वालिटी नाही, खाली बुडाला बुंद्याला वर छत्री पाहिजे अशी नाही आहे का?
आणि फळं सुद्धा वेळे वाकडे नाही रे. हम्म. हा ना.
की मी असं म्हणजे ऑब्झर्व केलं होतं,
मोठे मोठे घ्या.
होय
एका लाईनले 10 झाडं मरे डायरेक्ट.
हम्म.
साहेब, ह्याला वापरलंय का ह्याला वापरलं नाही?
नाही वापरलेलंच नाही ना.
वापरलेलं नाही.
नाही
आणि आता ही न वापरल्यामुळे ही असा आपल्याला फायदा झालेला आहे, बरोबर आहे ना?
असं. हां,
फायदा आहे तोटा आहे?
फायदा
खऱ्याने सांगा, तिथं झाडापाशी उभा राहा,
पाहिजे.
<laughs>
नाही वापरला तर फायदा आहे.
आता काय सांगणार आहे?
फायदा झालाय ना? अनुभव कसा घेतला आता?
फायदाच झालाय ना.
एकात का फुकट?
एकच घेतला.
एकात घेतला. ही बी तीच तीच किमी आहे ना सगळी.
हो, तीच स्कीम आहे.
साईज चांगली मिळाली. हा
ते काय समय तुम्हाला सांगा, सोडलं नाही म्हणून आपल्याला लक्षात आलं,
नाही या इकडं मला सांगा खरं काय आहे.
हा
ना ना ना
आणि सोडलं असतं काय काय काढायला
हो
नाही, हा, मग ते
असतं,
नसतं सोडलं तर काहीच लक्षात नसतं.
लक्षात आलं ना.
काय काढायला असतं? मग आपल्याला ऑब्झर्व करायचं होतं.
नाही नाही
हा हा.
हा,
असंही फेल गेला तसंही फेल गेला ना.
हम्म हम्म.
मग हा म्हणे एक माझ्याकडे साहेब येणार आहे म्हटलं, कोणचे? तर मग तुमचं नाव सांगलं
हम्म
मग हा भाऊ म्हणे त्या साहेबांनी मी परत पाठवलंय म्हणे.
म्हटलं येताना ते आमच्याकडे आता येताना.
हम्म. काय साईज नाही, काय नाही, काय नाही, सगळं पार वर छत्री गेली आहे.
सगळा प्लॉट असा झाला असता नसतं सोडलं तर.
हा डबल पपई
म्हणजे म्हणजे
एवढं कष्ट करून काय
लावायची इच्छा झाली नसती बा.
ऐका तरी, म्हणजे मालगील बनतो
काय उपयोग आहे का?
हा
हाय सेटिंग गिटिंग, पण बनत नाही, ताकद नाही लागत,
बनत नाही ना.
ताकद नाही.
अरे सगळे वेडे वाकडे फळ आहे त्याच्यावर पायावर.
ताकद नाही लागत ना झाडाले,
ना तुम्ही मोडलं एक त्या दिवशी.
एक सुद्धा झाड म्हणजे असं सेटिंग नाही
हा, त्या दिवशी.
असं ताकद नाही लागत झाडाले.
झालं एक.
हम्म.
बरं असं काही नाही, सगळे एका टायमाला पाणी लागते, एका टायमाला खत, एका टायमाला फवारा.
पण मग असं काम हो ना.
हो, पण तुला असं कधी करून पाहिला का नाही साला? एक एक एकराला आपण ट्राय करूनच पाहायचा तरच लक्षात येतं.
करून पाहायचा.
आणि तू जर का म्हणलं सगळं जे आणि काय अर्थ त्याची, कारण मी तुला सांगा, मी कोणती गोष्ट करतो ना
लक्षात येत.
हा
पहिले ऑब्झर्व करून घेतो आणि मग चॉईस करतो.
नाही, चॉईस चांगली तुमची आता.
मग
चॉईस इकडे दिसते ना आपल्याला. ही चॉईस नसती केली तुम्ही म्हणले नका सांगू काय.
तिकडच्या प्लॉट पासून इकडचा प्लॉट भारी होऊन गेला.
हा, तिकडच्या प्लॉटपासून इकडचा प्लॉट न वापरलेला भारी का हो?
<laughs>
हा, ह्याला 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 छत्री एवढी की दिसतच नाही आपल्याला.
कमी खर्चात. हे पहा बरं छत्री, छत्री केवढी पहा बरं.
हे छत्री.
छत्री लावा लागेल का?
हा, आणि ज्याला छत्री आहे त्याला साईज नाही. ह्याला ह्याला छत्री आहे तर साईज आहे का?
बाय बाय.
सगळा वाकडा तिकडा. काय असं तिकडं झाड आहे का दावायला? ती उद्या शेतकरी आले ना तुमच्याकडं, त्यांना दावा तुमचा प्लॉट.
हम्म हम्म हिंग ना
हिंगणगावचे का काय ते सर? हिंगणगावच ना? हिंगणे का हिंगणगावात तुमच्या साईडची गावं आमच्याकडं नाही का?
नाही, हिंगणी बुद्रुक, हिंगणी बुद्रुक.
कार्यक्रम ठेवासारखा प्लॉट डायरेक्ट साहेब, कार्यक्रम ठेवासारखा डायरेक्ट कार्यक्रम, डायरेक्ट शेतकरी मेळावा.
नाही आहे ना, आहे ना.
हा हा हा.
हा डायरेक्ट समोरासमोर.
होय,
नाही आहे खरी परिस्थिती
नाही खरं आहे ते.
हा ना ना
ते, म्हणजे ते खोटं बोलल्यासारखं नाही ना, आपण बी नाही, कंपनीवाले बी नाही, जे आहे तुम्ही सत्य पाहून घ्या.
सेटिंग भरपूर दिसते ना, साईज चांगली झाली, झाडाच्या पाल्याला एकदम ग्रीनरी वगैरे चांगली आहे. हा
वाटाणा गिरा ह्याच्याकडे वाटाणा हे
हे बरं तरी इकडे पाणी जास्त आहे बरं का मग म्हटलं तोंडावरून येता ते काय करतात चक्कर मारले अडीच
हम्म.
सोडलं नसतं साहेब तर तुम्ही ह्याच्यात
बोलत होतो मी.
हम्म.
मग रोटर हाणून मोकळा झाला असता आता पुतवर.
हा
हा.
ते जर सोडेल नसतं तर काही बाग खाली येऊन जातो.
कधी उधळ घेतलं नसेल ना.
हा.
आता काय घेता तो 60-70 हजारात चिरी कापून घेता आणि मग काय म्हणजे आपल्या 2.5 लाख रुपये 5,000 खर्च केले ते.
ऐ. हो. हम्म. हम्म. हम्म.
5,000 2,500 कमावले बाजून 2.5 लाख कोणती स्कीम पाहिजे अजून.
2.5 लाख. <laughs> हा, मग बिझनेस कशाला म्हणता, पैशाला पैसा टाकणं पडतो ता तो होतो.
मग
माल तोडतो 2 महिन्यात त्याने 4 दार माल तोडला.
चार दर माल थोडा.
अहो, काय पाहिजे
बरा असा खेचतो ना तो माल जबरदस्त.
पुढच्या वर्षी का तो त्या दिवशी म्हातारा आला ना.
रात्रीचा प्लॉट आतमध्ये बघितलाय आपण,
हम्म.
बरोबर.
ह्या साईडला सरांनी वापरली तर इथं
वापरले.
इथून
साईज कशी आहे आणि इथनं पलीकडं सर वापरलेलं
एकदम बढिया.
नाही.
नाही साईज कशी कमी आहे तिथं.
नाही तर तिकडं साईज कशी आहे.
कमी.
तर ज्याला वापरले ती तुमचा व्यापाऱ्याने कितीला म्हणजे कितीला प्लॉट घेतला?
2.5 लाख उधळा घेतलाय.
उदाडा म्हणजे उक्ता
उगता
उक्ता.
हाय असा एंड पर्यंत जेवढं काय निघेल ते फक्त तुम्ही तोडून द्यायचा, बरोबर आहे का नाही?
हा माल तोडून न्यायचा. हो हो
आणि पलीकडचा कितीला घेतला?
तो फ्रीमध्ये घेतला त्याच्यावर.
ह्याच्यावर तो फ्री दिला त्यांनी.
हम्म.
इकडे किती हजाराची टेक्नॉलॉजी वापरा बायो ऑर्गॅनिकची वापरली
आपण इथं 5,500चा वापरलाय,
आणि तिकडं वापरली नाही.
वापरलेलं नाही.
अनुभव घेण्यासाठी, अनुभव घेण्यासाठीच हे.
हा हो हो खाली फ्री.
अनुभव कसा झाला आता? फ्री अनुभव,
<laughs>
<laughs>
फ्री. आणि इकडं 2.5 लाख रुपये
2.5 लाख.
2.5 लाख रुपये 5,000
5,000 तोटाच झाला म्हणायचं.
एक फायदा झाला ना सर,
हो मग.
कोणता नाही, ही पण तुम्ही म्हणता ती बी पण बरोबर आहे.
लक्षात आलं ना आपल्याला, कळालं ना. हा आज नाही.
तुम्हाला 2.5 लाखाचा तोटा झाला, पण एक मराठीमध्ये ऐका ऐका, अक्कल इकात घेणे. अक्कल इकात कशी घेणे?
हा
आपली आई वडील थोर व्यक्ती आपल्याला एक सांगत असतात, बाळा काट्यात जाऊ नको.
बरोबर.
एकच सांगत आहेत, बाळा काट्यात जाऊ नको, काट्यात गेल्यानंतर काटे मोडतात.
बरोबर.
किंवा अजून एक अशी म्हणे, रोड सोडल्यावर काटे मोडतात.
आता असं बोलायचं ना मला, आता समजा आपली कंपनीचे व्हिडिओ असतात, आता कंपनी बऱ्याच दिवसापासून काम करते, कंपनीचे व्हिडिओ असतात की हे सोडल्यानंतर इतका माल निघाला, पण तरी पण विश्वास बसत नव्हता. ज्या टायमाला आपण स्वतः एका शेतात सोडलं आणि एका शेतात सोडलं नाही आणि तो जो अनुभव आला तो आपला परफेक्ट आहे.
अनुभव.
आणि आपण जर का दोघांकडे सोडला असतं तरी विश्वास बसला नसता.
नाही नाही, मला तुम्ही अनुभव घेतला त्याबद्दल ऐका ना.
2.5 लाखात आपण अनुभव विकत घेतला तो.
हा पैशामध्ये
हा 2.5 लाखात अनुभव घेतला
2.5 लाखात बरोबर.
हा म्हणजे आज जरी आपल्याला 2.5 लाख रुपयात फायदा आला, 2.5 लाख तोटा झाला, भविष्यात 2.5चे प्लस करू शकतो आपण,
त्या 2.5 लाखात इकडचे 2.5 लाख घडले, इकडचे घडले नाही. हो.
किती पण, कारण विषय कसा आहे, तुम्ही केलं ते चांगलंच केलं ना, आम्हाला पण ते आवडतं.
किती पण करू शकतो. हा
शंकाच आली तर तुम्ही केलं तेच करावं कोणी पण.
हा तिचं निरसन झालंच पाहिजे.
कारण विषय कसा आहे की शंकाच आहे तर मग जिरून घ्यावं लागते त्याला,
अनुभव.
हा बरोबर.
मराठीत म्हणतात. तसे तुम्ही जिरून घेऊन अनुभव घेतला होता.
अनुभव.
मग म्हणजे मला काय म्हणायचं, आम्ही तुम्हाला धावतोय अनुभव साहेब हे खूप छान आहे, खात्रीशीर आहे, 34 कंटेन. तुम्ही म्हणता तसं नाही तसं नाही साहेब, मला अनुभव घ्यायचा.
मग आता 2.5 लाखाचा अनुभव घेतलाय साहेब तुम्ही, 2.5 लाखाचा
2.5 लाख.
विकत घेतला.
बरोबर.
2.5 लाखात
विकत घेतला,
2.5 लाखात
विकत घेतला.
बरोबर आहे का?
अनुभव पडला.
इकडं 2.5 लाख मिळाले वापरल्यामुळं वापरा बायो ऑर्गॅनिकचं, तिकडं न वापरल्यामुळं गेले, आणि
2.5 लाख गेले. गेले.
2.5 लाख गेले.
तुम्ही सांगता फ्री दिलाय, बरोबर आहे नाही?
बरोबर.
मग हिथं तुमचा माल आतापर्यंत म्हणजे आपण व्हिडिओ जरी काढत असलो तरी आज तुमचा तुटून गेलेला माल आहे, बरोबर आहे का नाही?
तुटून गेलेला माल. हो.
तर आपण सरासरी आतमध्ये झाडं पण बघितली, एका एका झाडाला जास्तीत जास्त आणि कमीत कमी एक
40 ते 50 किलो माल तयार आहे सध्या, रेडी अजून.
आहे का नाही? आणि बारीक खाली बघितलं तर बुंदा बी तसा नाही, पण माल तसा आहे.
हा.
मग मला काय म्हणायचंय, आम्ही जे म्हणतो की आपल्या शेतकरी मित्रांना की वापरा बायोऑर्गॅनिकच्या रोहर आणि गुरुथरमध्ये 34 कंटेन आहेत, कुठल्याही पिकाला दिलं की उत्पादन वाढीसाठी खास काम करतं आणि आपल्या हे शेड्यूलमध्ये ॲड करायचे.
बरोबर. हम्म.
आता बघा बरं का साहेब, तुम्ही तुम्हाला दोघं पण उत्तर द्या. ॲड हा इंग्लिश शब्द आहे, बरोबर?
बरोबर.
आता ॲड केल्यामुळं ह्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनात वाढ होते.
हां.
आता ॲड हा मराठीमध्ये घ्यायचा, ॲड हा मराठीमध्ये घ्यायचा. ॲड नाही केल्यामुळं, मराठीत म्हणतोय मी, मराठीत ॲड नाही केल्यामुळं यायला लागते का नाही?
हम्म.
आता तिकडे येडाच खेळ झाला का नाही तो?
बरोबर. हम्म.
तुम्ही फक्त ॲड केलं नाही, याड लागायसारखा खेळ झाला का नाही तो?
हो.
जर ॲड केलं असतं तर 2.5 लाख वाचले असते.
2.5 लाख
ॲड केल्या नाही मुळं 2.5 गेले.
गेले,
मग ॲड केलं तर 2.5 वाढले आणि ॲड नाही केलं तर 2.5 गेले.
कमी झाले.
लाख म्हणतोय मी, तुम्ही सांगताय, मी नाही सांगणार माझ्या. मग अनुभव विकत घेण्यापासून मला कंपनीचं साधच एक शब्द आहे, तुमच्या आहे या पद्धतीत तुम्ही फक्त ॲड करा, म्हणजे तुमचं
बरोबर. उत्पन्न वाढेल आणि
फक्त ॲड करायचंय. मला काय म्हणायचंय, पंक्तीत फक्त बसायचंय, वाटप सगळी मिळते आपल्याला. पुरी येणार आहे, बुंदी येणार आहे, भाजी येणार आहे, भात येणार आहे, वरण येणार आहे, पंक्तीत बसायचंय. आता तुम्ही म्हणले मी पंक्तीतच बसू शकत नाही, कोणी चारायचं तुम्हाला,
कोणी चारणार
कोण देणार आहे?
आहे का नाही? हा, आता त्या ठिकाणी पंक्तीत जेवताना तुम्ही त्या कार्यक्रमावाल्याची जाव आहे असला तुम्हाला एक वेगळी सोय केली जाईल, तो पार्ट वेगळा आहे. पण आपण पाहुणे नात्याने गेल्यावर आपल्याला कुठं बसावं लागेल?
पंक्तीत बसेल.
मग मला काय म्हणायचंय, या वापरा बायोऑर्गॅनिकनी 34 प्रकारचे कंटेंट काढण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की तुम्ही वैयक्तिक दुकानदार आहेत, तुम्ही BSc agri आहेत, अभ्यासू आहेत, अनुभवी आहेत, तुमची स्वतःची नर्सरी आहे, रोपवाटिका आहे आणि शेती करताय तुम्ही वैयक्तिक आणि प्लॉटवरती जाऊन पाहणी पण करताय.
बरोबर.
म्हणजे हे सगळे अनुभव घेऊन तुमच्या ह्या अनुभवाला या वापरा बायोऑर्गॅनिकच्या 34 कंटेंटनी ओव्हरटेक केलं का, क्रॉस केलं का, केलं नाही?
ओव्हरटेक केलं.
कारण ही पाठीमागं बोलतोय, साक्षीदार दोन आहेत, कारण साक्षीदाराशिवाय कोणाला सुटका बी नाही आणि कोणाला शिक्षा बी नाही.
बरोबर. बरोबर. सुटका नाही, शिक्षा नाही.
साक्षीदार लागतात ना, त्यामुळे दोघांची नावं घेतली मी.
बरोबर.
इथनं पुढं जर एखादा रिझल्ट नाही आला म्हणला शेतकरी तर मी ह्या दोघांची नावं देणार.
बरोबर.
बरोबर.
काय अडचण?
काहीच नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. जे आहे ते समोर आहे आपल्याला.
कारण रात्रीचं बोलतोय आपण
नाही, जे आहे ते समोरच आहे.
जे आहे ते मग
म्हणून साक्षीदार आहेत तुम्ही.
त्यात काही हा.
हा नाही होऊ शकत.
तुम्ही लाबाडा साक्षीदार होऊ शकता का?
हा, तर मग मला काय म्हणायचं बघा, आपण जरी मी म्हणतो एक आपण 1.5-2 महिने असेल किंवा 2.5 महिने असतील, आज आपण भेटतोय, आपण पहिल्या तारखेचा पण उल्लेख आहे आपल्याकडे आणि रात्रीचा पण एक जी रिॲलिटी आणि क्वालिटी आहे सर, आपण जरी अंधारात उभा राहिला असलो तरी आपल्याकडं एक तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळं सीमित हास्य आहे.
हो.
काय कोणतं आनंदाचं
बरोबर.
आनंद.
आनंदाचा खरा मिळाला.
एक मला अनुभव मिळाला आणि तो खरा मिळाला.
बरोबर.
आतापर्यंत तुम्ही किती, तुमचं स्वतःचं दुकान आहे, आता मी तर बोलायची गरज नाही, तुम्ही किती कंपन्या अनुभवल्यात?
भरपूर, प्रत्येक कंपनीचा अनुभव घेतलेला भरपूर, पण असा रिझल्ट नाही मिळाला एवढा की जसा पाहिजे तसा हा.
आहे का नाही? म्हणजे आता तुम्ही पपई क्षेत्रातल्या शेतकऱ्यासाठी तिकडे बघून सांगा की पपई क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी जर एक ईदभर झाड असेल किंवा लागण करून 10-15 दिवस झालेले असतील, ह्या शेतकऱ्यांनी जर पहिल्यापासून शेवटपर्यंत वापरलं तर काय होऊ शकतं तुम्हीच सांगा आता.
हम्म. हम्म. तर खूप खूप फायदा होईल, खूप फायदा होईल आणि
<laughs>
खूप जवळ.
अडचणी नाही.
आता मला काय म्हणायचं, तुम्ही 5630 रुपयाचं मार्गदर्शन घेतलं होतं, रोहर 1 लिटरचे 2, गुरथर 2.5चा 1, बरोबर, आणि गुरथर 1 लिटरचा 1, एवढंच घेतलं होतं मार्गदर्शन 5630 रुपयाचं.
हम्म. बरोबर बरोबर, एवढं एवढं.
पण ह्याच्यात जी झालेले बदल आहेत, आज तुम्हाला इतर कोणाला विचारायची गरज आहे का, किंवा एवढा तुम्हाला अनुभव मिळाला आहे का?
हम्म. नाही कोण.
आता तुम्ही फक्त एवढ्यात तुम्हाला जर एवढं वाटतंय तर तुम्हीच असे म्हणले परत साहेब लय राव टेक्नॉलॉजी महाग आहे, मग काय झालं पाहिजे साहेब नेमकं?
हम्म. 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 हम्म.
समाधान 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 एकतर मानली तर मिळेल, समाधान मानली तर आहे.
तर आहे.
आता भिकारी आणि भिक्षुक कोणाला म्हणायची एक आज उदाहरण देतो. भिकारी ह्याला म्हणायचं की त्याची झोळीत कोणी बी त्याने असं भीक मागितली, कोणी 5 दिन 50 दिन 100 दिन 500 दिन, एखादा 5000चा बंडेल टाकीन, त्यांनी घ्यायचा झोळीत टाकायचा, द्याओ दिलं की झोळीत टाकायचं, द्याओ. आता ह्या झोळीत मी म्हणतो कोटभर रुपये सासू द्या किंवा मी म्हणतो 2000 सासू द्या, या झोळीत साचल्यात त्या पोटाला लागते, मी म्हणतो लय चांगलं चांगला चांगला जेवला 500 रुपये लागते, त्यांनी काय खायचंय खाऊ द्या, किती लागते, पण इकडं 5000 ते मी म्हणतो 5 लाख असते झोळीत जी काय असते, तरी म्हणते द्याओ, दिवसभर मागते ती द्याओ.
500.
आता भिक्षुक कसा असतो,
पोटापुरता.
साहेब द्यावं थोडंसं पोटासाठी, एकदा दिलं आणि एक टायमात जरी भागलं तरी त्या एक टायमात 2 टाइम भागवणारा माणूस म्हणजे भिक्षुक.
भिक्षुक.
मग आपण भिक्षुक बनायचं का भिकारी बनायचं हे आपल्या हातात आहे. आपण भिक्षुक बनलं पाहिजे. आपण भिकारी बनलं तर किती जरी असलं तरी सारखं नाही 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 नाही. मग मी म्हणतो वर नाही आहे तर परवानगी नाही, मग नाही नाही का म्हणायचं? वर नाही आहे परवानगी का?
नाही.
केलं कर्म इथंच राहणार आहे. पण कर्म असं करा की लोकांना, आपल्या शेतकरी मित्रांना असन, आपल्या समाजाला, शेजाऱ्याला, मित्रमंडळीला, नातेवाईकाला, बाहुकीला काहीतरी फायदा होईल असं कर्म असावं का? कर्म फक्त माझंच भलं. काय टिकतं आज मार्केटला? इतरांसाठी केलेलं का स्वतःसाठी केलं?
इतरांसाठी केलं.
मग ह्या वापरा बायोऑर्गॅनिकने हाच एक पण उचललेला आहे की आपल्या शेतकरी मित्रांना कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन काढण्यासाठी कीटकनाशक, बुरशीनाशकचे स्प्रे कमी झाले पाहिजेत, पिकाला कुठलंही प्रॉब्लेम न येता पिकाने उत्पादन दिलं पाहिजे आणि आपल्याला जी दाणेदार वॉटर सोलेबल जी सगळी कुठल्याही जातीची आपण खतं टाकतो तर ह्या खतांचं विघटन करून उचलून देऊन आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढून शेतकऱ्याला उत्पादन हे ऑर्गॅनिक बाहेर निघत आहे एकदम.
बरोबर.
मग ऑर्गॅनिक जर आपल्या जनतेला खायला मिळालं तर आपली जनता पण दवाखान्यापासून लांब जाणार आहे.
लांब.
आत्ता असा विषय झालाय, सुधारणा लय झाली, कीटकनाशक बुरशीनाशक एवढे स्प्रे झालेत सगळ्या भाजीपाल्यावर ह्याच्यावर की आज प्रत्येक मार्केटमधला आणलेला भाजीपाला खाऊन आपण दवाखान्यात जाऊन काय काय चूक आहे खाणाराची, काय चूक आहे का बरं, ती पिकवणाऱ्याची तरी काय चूक आहे का, त्याला तेवढं फवारावं लागते, पण ते फवारायची गरजच पडू नये तर वापरा बायो ऑर्गॅनिक पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे का? आगाव नाही ना काय बोलत?
नाही.
रात्रीचा आपण उभा आहे कशासाठी? आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास जसा आहे तसा आणि विश्वास देतोय पाठीमाग. आता आपण तुमच्या दुकानात जरी बसून असा व्हिडिओ काढला असता, खरं साहेब कोण म्हणलं असतं का?
बरोबर.
म्हणले असती ह्यांना काहीतरी कमिशन असन, मेहर साहेबांनी काहीतरी दिलं असन.
हम्म.
कारण मी हे शूटिंग काढीत असताना मला एक 3 शेतकरी असे भेटले, साहेब म्हणले तुमचे शूटिंग बघितले बरं वाटलं, लोकेशन बी हलवत नाही, पण अशा शूटिंग तर आम्ही बी दिल्यात.
हम्म.
मी म्हणलं कशा, ते पण विचारलं मी त्यांना, ते म्हणले 2000 5000 द्यायचे आम्हाला ते. काय म्हणले ते?
दोन.
2000 5000 द्यायचे आम्हाला ते, आणि ती सांगन ते आम्ही बोलायचो. मग आता तुम्ही शूटिंग काढताय काय बोलायचं? ते म्हणले तुम्ही शूटिंग काढताय आम्हाला काय बोलायचं सांगा. मग आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही बोला, पुढच्या शूटिंगमध्ये पूर्ण होईल.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे मला काय म्हणायचं, ज्यांनी चोरी केली त्याला चोरीच ध्यान होईल, ज्यांनी बाबा माळकऱ्यांनी बाबा पंक्ती उठवलं त्यालाच पंक्ती घालायचं आठवण होईल. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
म्हणजे जे त्या कर्माला जे पेताडाला प्यायची सवय लागे ना, तो कोण बघणार?
हम्म.
पेताडाच बघणार ना संग द्यायला, चल दोघं टाकून येऊ.
बरोबर.
तंबाखूवाला काय म्हणणार, बरं आहे का येडा मग? बरोबर आहे का नाही? म्हणजे हा विषय भरकटत नाही, तर मी मुद्दाम गोष्टी का सांगतोय की आज विषय शेती करीत असताना एकाच गोष्टीमध्ये शेती गुटल्यासारखी या की खर्च वाढलाय, उत्पादन कमी झाले, कीटकनाशक बुरशीनाशकचे पाठीवर पंप घेऊन घेऊन पाठी गेल्या, ऑपरेशन केली, मनकं गेली, तरी हिथं काय प्रगती दिसाना.
बरोबर.
प्रगती हितली झाली पाटीची, पण हितली काय प्रगती
घसारा झाला.
हम्म.
होईना. मग आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकची एक छोटीशी विनंती शेतकऱ्यांना की आपण आपल्या शेड्यूलमध्ये ऍड करा आणि याला लागायपासून बाहेर व्हा आणि उत्पादन वाढून घ्या.
बरोबर.
बरोबर.
तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय दोघांना पण? मी बोलतोय म्हणजे बोलणार सगळं व्यक्त, पण तुमची प्रतिक्रिया दोघांच्या बाहेर, कारण आता आतमध्ये दोघं पण तुम्ही फिरलेत
बघितलं आपण वापरलेल्यामध्ये न वापरलेल्यामध्ये फरक बघितला तिथे.
आहे का नाही? म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी असल्यासारखं आहे का नाही?
पाणी
कारण 2.5 लाखाचा अनुभव घेतलाय, थोडा नाही.
2.5 लाखाचा अनुभव झाला.
हा, आता कोणाला विचारायची गरज आहे का?
नाही नाही.
नाही, बिलकुल.
तर तुम्ही जसं गल्लं तिकडं बघा सर, तुम्ही जसं गल्लं तसं आपल्या शेतकरी मित्रांसाठी व्यक्त केलं त्याबद्दल तुम्ही BSc agri असून दुकानदार असून व्यक्त केलं त्याबद्दल तुमचं मी आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कडून, आमच्या रामेश्वर गोगरे सरांकडून, ह्या दोन साक्षीदार सरांकडून मनापासून खूप खूप आभारी आहे.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.